नमस्कार. राज्यभरात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढल्याने दिसून येत आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. तर का यामुळे या जिल्ह्यांमध्ये घाट भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होत आहे. शनिवारी दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. पुढील 4 दिवस विदर्भ, मराठवाड्यात काही भागातही जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. सातारा, पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. या जिल्ह्यांना alert. Red alert Pune, Satara घाटमाथा, orange alert विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वाशिम, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात या सहाही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर येलो अलर्ट कोल्हापूर, नाशिक, नगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.